हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 food and vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत अशी मटकीची मिसळ, ती पण एकदम झटपट कुकरमध्ये. चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती. मटकीची मिसळ करण्यासाठी आपण आधी वाटण करणार आहोत. त्यासाठी आपण इथे लांब कांदा कापून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेला आहे, 2 मिरच्या, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि ओला नारळ घेतलेला आहे. आता आपण हे भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. हलकं हलकं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपला सुका खोबरा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण ओला नारळ भाजून घेऊया. तो पण थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपला ओला नारळ पण चांगला भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण थोडंसं कढईमध्ये तेल टाकून कांदा भाजून घेणार आहोत. तो पण आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया तेलामध्ये. आता आपला कांदा चांगला नरम पडलेला आहे आणि लालसर सुद्धा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेऊया. आणि तो पण चांगला आपण परतून घेऊया कांद्याबरोबर. आता आपण कांदा आणि आलं लसूण सुद्धा काढून घेऊया. आणि हे आपण सर्व 10 मिनिटं थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण थंड करून घेतलेलं कांदा, खोबरं, आलं लसूण वाटून घेऊया एकदम बारीक. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण वाटून घेऊया.
आणि 1 चम्मच त्यामध्ये आपण गरम मसाल्याची पावडर टाकूया आणि थोडंसं पाणी घालून आपण ते बारीक मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण मटकीची मिसळ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण ही रात्रभर भिजवून घेतलेली मटकी घेतलेली आहे. इथे आपण फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे, हिंग, इथे आपण मिसळ मसाला घेतलेला आहे, बारीक कापून आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि मसाल्यांमध्ये आपण लाल तिखट मसाला, हळद आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे.
आपण मटकीची मिसळ एकदम झटपट तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे कुकर वापरलेला आहे. कुकरमध्ये मिसळ केल्यामुळे आपल्याला मटकी उकडून घ्यायची गरज नाही आधी.
आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये जिरं टाकून घेऊया, कढीपत्ता टाकूया. त्यानंतर आपण लाल तिखट मसाला टाकून घेऊया. लाल तिखट मसाला आपण सुरुवातीलाच टाकणार, त्याने आपल्या मिसळला चांगली तर्री येईल. तो चांगला परतून झाला की आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि तो पण चांगला आपण तेलामध्ये परतून घेऊया मसाल्याबरोबर. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हिंग टाकून घेऊया, त्याने आपल्या पोटाला सुद्धा त्रास होणार नाही. आणि थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. ते पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया. तुम्ही टोमॅटोची पेस्टसुद्धा टाकू शकता. तो पण चांगला मऊ पडेपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपला टोमॅटोसुद्धा चांगला नरम पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये मिसळ मसाला टाकूया आणि चांगलं पुन्हा मिक्स करून घेऊया सर्व. त्यानंतर आपण त्यामध्ये ही रात्रभर भिजवून घेतलेली मटकी टाकून घेऊया आणि ती सुद्धा आपण थोडीशी तेलामध्ये परतून घेऊया.
आपण मटकी फक्त रात्रभर भिजवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकूया कांदा खोबऱ्याचं आणि ते पण आपण मटकी आणि मसाल्याबरोबर चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. आता आपली मटकी आणि मसाले वाटण सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी आपण थोडं जास्तच टाकणार आहोत. त्यामध्ये चांगली आपली मटकी शिजेल. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून लाल तिखट मसाला टाकला तरी चालेल. आता आपलं पाणी आणि मटकी वगैरे सर्व मिक्स झालेले आहे चांगल्या प्रकारे. आता आपण ढाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या घेऊन घेऊया. आता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे आपल्या मिसळला आणि आपली मटकीसुद्धा चांगली शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि चांगली मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली मटकीची मिसळ. आता आपण ती सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे तयार झाली आहे आपली मस्त एकदम झणझणीत अशी मटकीची मिसळ. मटकीची मिसळ मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून त्यावर तर्री टाकून फरसाण, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू पिळून पावासोबत सर्व करूया. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा कुकरमध्ये अशा पद्धतीने मटकीची मिसळ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.